नमस्कार एवला न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आता बघूया एवला शहरातील ब्रेकिंग न्यूज शहर पोलिसांकडून अवघ्या बारा तासात पैठणी चोरीच्या घटनेचा उलगडा एक लाखोच्या पैठणी हस्तगत एवला शहरात नगर मनमाड महामार्गावर लक्करकोट पैठणी हे दुकान चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास फोडत दुकानातील महागड्या पैठणींची चोरी केली होती या संदर्भात गुन्हा देखील दाखल होता पोलिसांनी तत्काळ तपासाचे सूत्र हलवत संशयित शबीर कादिर शेख राहणार नांदगाव रोड येवला याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून पैठणी डी व्ही आर मोटरसायकल असा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे पुढील कारवाई येवला शहर पोलीस करत आहे सर्वांना नमस्कार मी पोलीस निरीक्षक गिरज प्रकाश महाजन येवला शहर पोलीस ठाणे काल दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आमच्याकडे जी माहिती प्राप्त झाली त्यानुसार नांदेसर रेल्वे गेट येवला कोपरगाव महामार्ग इथं जे लकडकोट पैठणी आहे तिथं चोरी झाल्याची घटना उघडकी झालेली होती ती त्यांना मालकांना सव्वा नऊच्या सुमारास समजली आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या दुकानात चोरी झाल्यासंदर्भात पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती त्याच्यानुसार सी आर नंबर चारशे चौदा पब्लिक दोन हजार चोवीस दाखल करण्यात आला होता सदरच्या गुन्ह्यामध्ये तपास अधिकारी लोखंडे साहेब यांना माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांनी तपास पथक स्थापन करून त्या तपासाच्या अनुषंगाने स्वतः इथं पोलीस शेनला थांबवून आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनांप्रमाणे लोखंडे या साहेब साहे। यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन त्या घटनास्थळाची व्यवस्थित पाहणी करून तिथल्या साक्षीदारांचे जाबजबाब नोंदणी केले घटनास्थळावर पंचनामा करून त्याप्रमाणे स्कॉड आणि फिंगरप्रिंट यांना बोलवून त्यांच्याकडून आवश्यक ते, ते, ते सर्व पुरावे हस्तगत केले त्यानंतर तांत्रिक विश्लेषण साक्षीदारांचे जाबजबाब याच्यावरून सदरचा गुन्हा हा तिथलं तिथं काम करणाराच एक इसम यांनी केल्याचे आमच्या तपासात निष्पन्न झाले त्यानुसार त्या सदरिस माग आणि ताब्यात घेतले त्याला विचारपूस करून त्याला गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिल्याने सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे सदरच्या गुन्ह्यात जेवढा मुद्देमाल चोरीच गेला होता त्या सर्व पैठण्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत त्याचप्रमाणे गुन्ह्यात त्यांनी जो डी व्ही आर वायरलेस वायफायचा सेट जो चोरून नेला होता तो देखील तिथं हस्तगत करण्यात आला आहे